की संत साहित्य प्रबोधनाचं फार काही ऐकण्यात पडलेलं नाहीये. कुठंतरी कुणीतरी येतं, कॉमेडी करतं, कुठेतरी कुणाची तरी टीका करतं, कुणाला तरी खाली ओढण्याचा प्रयत्न करतं, कुणाची तरी बदनामी करतं, उड्या मारून तुम्हाला ते सांगतं आणि तुम्हालाही तिथं टाळ्या वाजवायला फार छान वाटतात. तर हे कुठंतरी चित्र बदललं पाहिजे. आपण वेगळीकडे चाललेलो आहोत. मला हे आवर्जून जायचं सांगायचंय. इंदुरीकर काय फुकट कीर्तन करतात का? इंदुरीकरांचे तीन तीन कीर्तन जे आहेत ते दररोज होतात किंवा काही वेळेला दोन कीर्तन होत असतील आणि त्यांच्या जवळजवळ एक दीड वर्षाच्या तारखा फुल्ल आहेत. अहो म्हटलं मुख्यमंत्र्यांच्या तारखा सुद्धा एक दीड वर्षाच्या फुल्ल नसतील, कारण पुढच्या एक दोन महिन्यामध्ये कुठली परिस्थिती येतेय, काय होती. नाही म्हटले महाराजांच्या दोन हजार सव्वीस सत्तावीस पर्यंतच्या तारखा. पण म्हटलं आता महाराजांच्या तारखा पैसे घेतात म्हणून फुलले. म्हटलं फुकट करणारे जर असते तर म्हटलं ते जातात आणि कीर्तन करून येतात. नाही म्हटलं आमच्या इथं तुम्ही जर सकाळी बंगल्यात भेटायला आला इंदुरीकर महाराजांना, कोणीतरी काहीतरी भिवरे महाराज होते त्यांच्या ग्रुपमध्येच असतात, त्यांचा मला फोन आलेला होता, मी रेकॉर्डिंग पण केलेला आहे तो फोन, बराच वेळ ते बोलत होते आणि ते मला सांगत होते तुम्ही जर ताई कधी त्यांच्या बंगल्यात आला तर मी म्हटलं आता इंदुरीकर महाराज तर म्हणतात फार चांगल्या छोट्या घरात राहावं, त्यांचा तर फार मोठा बंगला आहे. नाही म्हटले मोठा बंगला नाही, तो बांधून दिलाय आम्ही, अ, रेती जी आहे ती नदीतून आणलेली आहे, कुणी विटा दिल्या आहेत, कुणी सिमेंट दिले. अहो म्हटलं मग प्रत्येकाची हीच परिस्थिती असते. इंदुरीकर जे दुसऱ्यांना उपदेश देतात ना त्यांनाही कुणीतरी मदत करत असेल, कुणाची तरी इच्छा असेल आपण चांगल्या घरात राहावं वगैरे. तर त्यांचं असं म्हणणं होतं की दररोज तुम्ही जर बघितलं तर आमच्या त्या बंगल्याचा हॉल जो आहे तो तारखा बुक करण्यासाठी असतो. मग हा तारखा बुक करण्यासाठी का असतो? कारण तुम्ही जर बाजारू असाल, तुम्ही जर प्रत्येक रेट एकावन्न हजार, एक लाख, एक लाख एकावन्न हजार असे जर रेट ठरवत असाल तर तुमच्याकडे अशा पद्धतीची जी आहे ते बिल्डर लोक पैसे घेऊन ऍडव्हान्स घेऊन तिथं लोक येत असतात. आणि त्या पद्धतीने मी जेवढे इंदुरीकरांना ओळखते किंवा इंदुरीकरांचे कीर्तन जिथं जिथं होतात तिथं तिथं मी विचारलं तर त्यांनी काय कुठलं फुकट कीर्तन केलेलं मी ऐकलेलं नाहीये. ते पैसे घेऊनच कीर्तन करतात आणि म्हणूनच आणि त्यांची जी काय कॉमेडी आणि जे काय म्हणजे आम्हाला तो जो आहे तो फालतूपणा वाटतो, त्यामुळे ते, ते काय कुठलं कीर्तन नसतं. तर ते काय ऐकण्यासाठी आणि ते आधी त्यांचे बरेच व्हिडिओ व्हायरल झाले होते आमच्या आंदोलनानंतर, तर प्रत्येक कीर्तनामध्ये व्हिडिओ काढण्यासाठी सुद्धा त्यांनी मनाई केलेली आहे, कुठलाही कॅमेरा ऑन करू देत नाहीत कारण कुठलंही वक्तव्य चुकीचं जाऊ शकतं. पण त्यांच्या कदाचित तारखा किती बुक आहेत मला माहित नाही, पण त्या का बुक आहेत याचा विचार केला पाहिजे. मला वाटतं की तुम्ही तारखा घेतल्या पाहिजेत, पण आपण समाजामध्ये काय संदेश दिला पाहिजे, लोकांमध्ये काय प्रबोधन करायला पुढाकार घेतला पाहिजे, कसे कीर्तनकार आपण जे आहेत ते आपल्या कार्यक्रमात आणले पाहिजेत, हा ज्याच्या ज्या त्या आयोजकांचा प्रश्न असतो. पण मला असं वाटतं की तो वैचारिकतेचा पण प्रश्न आहे आणि तो विचार करून तसे कीर्तनकार आणले तर आपल्या घरातली मुलं घडतील, आपल्या घरातले जे कोणी लोक तिथं ऐकायला जातात ते ऐकून आल्यानंतर आपल्या घरात जो बदल होणार आहे तर त्या कीर्तनातले काही शब्द, काही वाक्य काही जे काही सांगितलं जातं, काही गोष्टी सांगितल्या जातात, त्या ऐकून बऱ्याच गोष्टींची चर्चा घरात होत असते. लहान मुलं अनेक कीर्तनामध्ये जात असतात आणि तिथं जर अशा पद्धतीनं जर असल्या काही गोष्टी सांगितल्या जात असतील, त्याच्यावर जर काहीतरी अ, चुकीचं बोललं जात असेल, चुकीचे संदेश जा- दिले जात असतील, तुमच्या आई वडिलांना तुझा बाप काय करतो, तुझा तुझी आई तिकडनं तिकडून आली का, अरे हे कीर्तनकारांचे शब्द नाहीयेत. कीर्तनकार हे आई साहेबांशिवाय बोलत नाहीत, कीर्तनकार हे वडिलांशिवाय बोलत नाहीत. तुम्ही जर बाप बोलायला लागला, आईला काहीतरी वेगळेच शब्द बोलायला लागला, जे मी इथं बोलणार नाही कारण तुमच्या कीर्तनात आम्ही ऐकलेले आहेत, महिला कीर्तनकार सुद्धा महिलांना ज्या पद्धतीनं बोलतात, तुम्ही हे अजिबात अशा पद्धतीचं जे आहे ते बोलू नका, कारण ते प्रबोधन असू शकत नाही. मग एकतर तुम्ही कीर्तनकार म्हणून जी काही पदवी लावता ती काढा आणि तुम्ही कॉमेडियन जे आहात म्हणून तुम्ही तिथं जा, तुमचे शो बुक होऊ देत, फुल होऊ देत, आम्हाला त्याच्याशी काही घेणं देणं नाही. त्यामुळे आपण उपदेश देताना आपण ते करतोय का, तर आपण तो लोकांना द्यावा. आपल्याला जमत नसेल तर जे संत साहित्याचा अभ्यास आहे, ज्याच्यामुळे आयुष्यात कोणाचं तरी चांगलं होणार आहे, अशा पद्धतीच्या चांगल्या गोष्टी कीर्तनकारांनी शिकवणं गरजेचं आहे.